तुम्ही इथे बघू शकता आपल्या कुरड्या किती मस्त पांढऱ्या शुभ्र आणि काचेसारख्या पारदर्शक अशा झाल्या आहेत. ह्या कुरड्या कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी चारपट फुलतात. बघा, खूपच मस्त अशी आपली कुरडी फुललेली आहे आणि दुधासारखी मस्त पांढरी शुभ्र अशी ही कुरडी झालेली आहे. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण पांढऱ्या शुभ्र चिकाच्या कुरड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत आणि गहू भिजवण्यापासून ते कुरडई तळेपर्यंत संपूर्ण कृती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करणे पूर्णपणे फ्री आहे. तर कुरड्या करण्यासाठी इथे मी 1 किलो लोकवन गहू घेतले आहेत. कुरड्या करण्यासाठी लोकवन किंवा शरबती गहू खूप चांगले असतात. गहू चांगल्या क्वालिटीचे घ्या, म्हणजे याचा चांगला चीक पडतो आणि कुरड्यासुद्धा भरपूर होतात. गहू स्वच्छ निवडून घ्यायचे, त्यानंतर 2 वेळा पाणी घालून हे गहू स्वच्छ असे धुवून घ्यायचे. गव्हामध्ये पाणी टाकल्यानंतर जे हलके जे गहू असतात ते गहू वरती येतात, तर ते गहू काढून टाकायचे आणि मस्त चोळून चोळून 2 वेळा हे गहू धुवून घ्यायचे. तर बघा, 2 वेळा पाणी टाकून गहू स्वच्छ धुवून घेतले. आता गहू भिजण्यासाठी यामध्ये भरपूर पाणी टाकायचं. पाणी साधंच घेतलेलं आहे, गरम वगैरे काही करायचं नाही. गहू बुडतील एवढं भरपूर पाणी टाकायचं. त्यानंतर याच्यामध्ये झाकण ठेवून 3 दिवस हे गहू उन्हामध्ये भिजत ठेवायचे आणि दररोज यामधलं पाणी बदलायचं, नाहीतर मग याला वास लागतो. तर 3 दिवस हे भांडं उन्हामध्ये ठेवायचं आणि दररोज यामधलं पाणी बदलायचं. तर बघा, 3 दिवस हे गहू मी भिजून घेतले आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी आता हे गहू आपण काढणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपले गहू मस्त असे भिजले आहेत. पहिल्या दिवशी सकाळीच हे गहू मी भिजायला टाकले होते आणि तिसऱ्या दिवशी संध्याकाळी हे गहू काढले. गहू भिजले ना की अशा पद्धतीने दाबून बघायचा, त्यामधला सगळा चीक निघाला म्हणजे आपले गहू व्यवस्थित भिजले आहेत. आता हे गहू पाणी निथळण्यासाठी एका चाळणीमध्ये काढायचे आणि त्या गव्हाचा आपण चीक काढणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. चीक काढण्यासाठी आपण जे कुठली भांडे वापरणार आहोत त्या भांड्याला व आपल्या हाताला तेल लावून घ्या, म्हणजे हात आणि भांडी स्वच्छ करायला सोपी जातात. आता या गव्हामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि जाडसर असे हे गहू वाटून घ्यायचे. मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून अशा पद्धतीने जाडसर असे हे गहू वाटून घेतले. मिक्सर एकदम सुरळीत सुरू न ठेवता चालू बंद चालू बंद करून जाडसर गहू वाटून घ्यायचे. वाटलेले गहू काढण्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आणि अशाच पद्धतीने सगळे गहू आपण वाटून घेणार आहोत. तुम्हाला जर हा कुरडीचा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. लाईक, शेअर, कमेंट्स करणे पूर्णपणे फ्री आहे, परंतु तुमच्या एक लाईक, शेअर, कमेंट्समुळे माझं प्रोत्साहन वाढत असते. तर बघा, आता सगळे गहू वाटून घेतले. आता या चिकामधला जो कोंडा आहे तो काढून घ्यायचा आहे. मी पुन्हा तुम्हाला एकदा सांगते, चीक काढण्यासाठी आपण जी कुठली भांडी वापरणार आहोत त्याला व आपल्या हाताला तेल लावून घ्या, म्हणजे भांडी स्वच्छ करायला सोपी जातात. तर बघा, अशा पद्धतीने सगळा जो कोंडा आहे तो छान घट्ट पिळून घ्यायचा आहे, म्हणजे यामधला सगळा चीक निघाला पाहिजे. तर आता या चिकामधला सगळा कोंडा काढून घेतला. आता हा चीक आपण गाळून घेणार आहोत. चीक गाळण्यासाठी आपण जी चाळणी वापरणार आहोत त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं. चपातीचं पीठ गाळण्यासाठी जी चाळणी आपण वापरत असतो तीच चाळणी इथे मी चीक गाळण्यासाठी घेतलेली आहे. आणि हा सगळा चीक आपल्याला व्यवस्थित असा गाळून घ्यायचा.
याआधी मी आपल्या चॅनलवरती बऱ्याचशा वाळवणाच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, नक्की बघा, तुम्हाला आवडतीलच. तर बघा आता सगळा चीक गाळून घेतलेला आहे. आता हा जो गव्हाचा कोंडा आहे हा आपल्याला पुन्हा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जर काही चीक राहिला असेल तर तो सगळा निघून येईल. तर भरपूर पाणी टाकायचं, कोंडा छान चोळून घ्यायचा आणि नंतर घट्ट असा पिळून घ्यायचा, म्हणजे यामधला सगळा चीक निघून जातो. हा जो गव्हाचा कोंडा आहे हा तुम्ही टाकूनही देऊ शकता किंवा यापासून धापोडेसुद्धा बनवू शकता. सगळा कोंडा घट्ट पिळून घेतल्यानंतर पुन्हा एकदा हा चीक गाळून घ्यायचा आहे. म्हणजे कोंडा पिळून जे पाणी निघलेलं आहे ते पाणी आपण गाळून घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करून जर तुम्ही कुरड्या बनवल्या ना तर तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी कुरड्या बनवत असाल तरी तुमच्या कुरड्या अगदी परफेक्टच बनतील. तर बघा आता हा चीकसुद्धा इथे गाळून घेतलेला आहे. आपल्या कुरड्या छान पांढऱ्या शुभ्र याव्या त्यासाठी हा चीक आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचा आहे. त्यासाठी ती मी सुती एक ओढणी घेतलेली आहे आणि ती एका भांड्याला बांधून घेतली. आणि आता हा चीक या ओढणीने आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यायचा. म्हणजे या चिकामध्ये जर गव्हाचे काही बारीक कण म्हणजे जे कोंड्याचे बारीक कण गेले असतील ते सुद्धा निघून जातील आणि खाली मस्त पांढरा शुभ्र असा चीक राहील. त्याने आपल्या कुरड्यासुद्धा खूप मस्त पांढऱ्या शुभ्र अशा येतात. तर एक सुती आणि पातळ कपड्याने हा सगळा चीक आपण गाळून घेऊया. चीक गाळून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि रात्रभर हा चीक सेट होण्यासाठी ठेवायचा. आता चौथ्या दिवशी सकाळी बघा रात्रभर हा चीक मी असाच ठेवलेला होता. आता चौथ्या दिवशी सकाळी म्हणजे गहू भिजण्यापासून चौथ्या दिवशी सकाळी आता आपण कुरड्या करणार आहोत. त्यासाठी या चिकाच्या वरती आलेलं जे पाणी आहे ते अलगद हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे. शक्य होईल तितकं चिकामधलं पाणी काढून टाकायचं. फक्त लक्ष ठेवा यामध्ये चीक नाही गेला पाहिजे. तर बघा या चिकामधलं पाणी मी अगदी हलक्या हाताने काढून घेतलं आणि आता हा जो चीक आहे तो मोकळा करून घेऊया. तर बघा चीक मोकळा करून घेतला आणि एका पातेल्यामध्ये काढून घेतला. आपल्याला चीक कुरड्या करताना मोजून घ्यायचा आहे. बघा मस्त घट्टसर असा पांढरा शुभ्र आपला गव्हाचा चीक इथे तयार आहे. तर आता ज्या पातेल्याभर आपला चीक आहे त्याच पातेल्याने आपल्याला कुरड्याचं चीक शिजवण्यासाठी पाणी टाकायचं आहे. त्यासाठी चीक मोजून घेणे आवश्यक आहे. तर आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण ज्या पातेल्याने आपला एक पातेला चीक भरला आहे त्यानेच एक पातेलं पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा जेवढ्या भांड्याने आपला चीक भरला असेल त्याच भांड्याने एक भांडं पाणी घ्यायचं आहे चीक शिजवण्यासाठी, म्हणजे जेवढा चीक तेवढंच पाणी. आता यामध्ये चवीसाठी मी 1.25 चमचा म्हणजे 1 चमचा आणि पाव चमचा एवढं मीठ टाकलं आहे. रेग्युलर पोह्याचा जो चमचा असतो त्यानेच मीठ घातलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून हे पाणी उकळवून घ्यायचं. 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण या कुरड्या करणार आहोत, त्यासाठीच हे मीठ यामध्ये टाकलं आहे. मीठ खूप जास्त टाकू नका, नाहीतर कुरड्या खारट होतात. हा चीक मिक्स करण्यासाठी इथे मी हे विस्कर घेतलं आहे. तुमच्याकडे जर लाकडी चाटू असेल तर तोच घ्या, कारण त्याने चीक मिक्स करायला सोपा जातो.
आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. एका हाताने यामध्ये चीक टाकायचा आणि दुसऱ्या हाताने याला सतत अशा पद्धतीने ढवळत राहायचं, म्हणजे चिकामध्ये गुठळ्या झाल्या नाही पाहिजे. आणि थोड्याफार गुठळ्या जर चिकामध्ये झाल्या तर काहीच घाबरायचं कारण नाही, याला सतत अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे, म्हणजे यामधल्या गुठळ्या ज्या आहेत त्या मोडून जातात. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि चिकाला सतत अशा पद्धतीने ढवळणे सुरूच ठेवायचं आहे. तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता वाटली तर बाजूच्या गॅसवरती थोडंसं पाणी गरम करायला ठेवा आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकू शकता. तर बघा व्यवस्थित असा चीक इथे मी मिक्स करून घेतला आहे. चीक जसजसा घट्ट होतो ना तसतसा यामध्ये गुठळ्या होण्याचे चान्सेस खूप कमी होतात, म्हणजे चीक एकदा घट्टसर झाला की मग यामध्ये गुठळ्या होत नाहीत. तर अशा पद्धतीने व्यवस्थित छान असा हा चीक हाटून घ्यायचा आहे, जेणेकरून यामध्ये जर काही बारीक सारीक गुठळ्या झाल्या असतील तर त्यासुद्धा निघून जातील. तर बघा आपला चीक आता मस्त घट्टसर झाला आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि चीक एवढा घट्टसर होण्यासाठी स्लो गॅसवरती मला 10 मिनिटे एवढा वेळ लागला आहे. बघा आता आपला चीक मस्त घट्टसर झाला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे, यामध्ये अजिबातही गुठळ्या वगैरे झालेल्या नाहीत. तर आता सगळा चीक एकसारखा करून घ्यायचा. चमच्याला लागलेला चीकसुद्धा आपण काढून घेऊया. चीक काढण्यासाठी पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आणि नंतर या चमच्याचा चीक काढून घ्यायचा. खूपच मस्त पांढरा शुभ्र घट्टसर असा चीक तयार आहे. तर आता सगळा चीक एकसारखा करून घ्यायचा आणि याच्यावरती झाकण ठेवून स्लो गॅसवर पुन्हा 10 मिनिटे हा चीक शिजवून घ्यायचा. चीक चांगला शिजला की कुरड्या अजिबातही तुटत नाहीत, त्यासाठी चीक चांगला शिजणे आवश्यक आहे. तर स्लो गॅसवरती 10 मिनिटे हा चीक शिजवून घेऊया. तर बघा मिक्स करताना आधी 10 मिनिटे आणि नंतर 10 मिनिटे स्लो गॅसवर 20 मिनिटे हा चीक आपण शिजवून घेतला. तुम्ही इथे बघू शकता चीक मस्तसा शिजला आहे. चीक शिजला ना की याचा रंग जो आहे तो छान पारदर्शक असा होतो. बघा मस्त पांढरा शुभ्र घट्टसर असा चीक तयार आहे. चीक शिजला की तो लवकर चमच्याच्या खालीसुद्धा पडत नाही, तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चीक शिजला आहे हे कसं समजायचं, तर एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये हात बुडवायचा, हात ओला करायचा आणि नंतर हा ओला हात चिकाला लावायचा. बघा हाताला चीक चिटकत नाही आहे, म्हणजे चीक व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर आता हा चीक गरम असतानाच आपल्याला कुरड्या घालायच्या आहेत, त्यासाठी इथे मी प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतला आहे. चीक करण्यासाठी मी इथे पितळचा साचा वापरणार आहे आणि त्याला मध्यम जाड असलेली जी प्लेट असते ती मी बसवून घेतली. आता या साच्यामध्ये चीक भरून घ्यायचा आणि चिकावरती झाकण ठेवायचं, म्हणजे चीक थंड झाला नाही पाहिजे, कारण चीक जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच कुरड्या व्यवस्थित घातल्या जातात. चीक थंड झाल्यानंतर कुरड्या घालायला खूप कठीण जातात, त्यामुळे जोपर्यंत चीक गरम आहे तोपर्यंतच पटापट कुरड्या घालून घ्या. कुरड्या घालण्यासाठी बघा आतून सुरुवात करायची आहे आणि नंतर बाहेरून घेर घेत पुन्हा आतमध्ये आणायचं आहे. कुरड्याचं जे शेवटचे टोकं असतात ना ते कुरड्याच्या वरती आले पाहिजेत, म्हणजे जेणेकरून या कुरड्याचे तार पडत नाहीत आणि कुरड्या तुटत नाहीत. तर अशाच पद्धतीने सगळ्या कुरड्या आपण करून घेणार आहोत. कुरडी तुम्हाला जेवढी मोठी लहान हवी आहे त्यानुसार तुम्ही करू शकता.
बघा, इथे मी तुम्हाला जवळून दाखवते. कुरडी करण्यासाठी आतून सुरुवात करायची, नंतर साचा बाहेर फिरवत गोल फिरवून नंतर पुन्हा कुरडीवरती आणायचा. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल त्याच पद्धतीने कुरड्या करून घेऊ शकता. बघा, मस्त पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या आपल्या होत आहेत. आपला चीक व्यवस्थित शिजला ना की ही ओली कुरडी जरी आपण हातात घेतली तरी ती तुटत नाही. बघा, इथे मी तुम्हाला ओली कुरडी हातामध्ये घेऊन दाखवते. चीक व्यवस्थित शिजला की ही कुरडी तुम्ही कितीही हलवली, या हातावरची त्या हातावर केली तरी कुरडी अजिबातही तुटत नाही. तुम्ही बघू शकता, यासाठी चीक व्यवस्थित शिजणे आवश्यक आहे. तर बघा, आता ह्या कुरड्या आपल्याला 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. कुरड्या फॅनखाली वाळत नाहीत, त्यासाठी याला उन्हामध्येच वाळवायचं आहे. आणि 1 किलो गव्हाच्या इथे माझ्या जवळपास 53 एवढ्या कुरड्या तयार झाल्या आहेत. गहू जर चांगल्या क्वालिटीचे असतील ना तर भरपूर चीक पडतो आणि त्याच्या भरपूर कुरड्या तयार होतात. आणि ह्या कुरड्या आपण वर्ष 2 वर्षासाठी स्टोअर करू शकतो. तर इथे बघा, 2 दिवस छान कडकडीत उन्हामध्ये ह्या कुरड्या मी वाळून घेतल्या. तुम्ही बघू शकता, अगदी काचेसारख्या पारदर्शक पांढऱ्या शुभ्र ह्या कुरड्या झालेल्या आहेत. ह्या कुरड्या घरामध्ये वर्ष 2 वर्ष राहिल्या तरीही खराब होत नाहीत. उलट जेवढ्या जुन्या होत जातील तेवढ्या ह्या कुरड्या छान फुलतात. बघा, खूपच मस्त अशा कुरड्या झाल्या आहेत. आता ह्या कुरड्या मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. कुरडी तळण्यासाठी तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. तेल जर थोडंसं थंड असेल तर मग कुरडी छान फुलत नाही. आणि तुम्ही बघू शकता, कढईमध्ये टाकल्याबरोबर अगदी 4 पट एवढी कुरडी फुललेली आहे आणि मस्त दुधासारखी पांढरी शुभ्र अशी कुरडी झालेली आहे. मी तुम्हाला पुन्हा दुसरी कुरडी तळून दाखवते. बघा, कढईमध्ये टाकल्याबरोबर किती मस्त अशी आपली कुरडी फुललेली आहे. अगदी 4 पट ह्या कुरड्या फुलतात आणि मस्त कुरकुरीत अशा होतात. ह्या कुरड्या घरामध्ये 2 वर्ष जरी राहिल्या तरी अजिबातही खराब होत नाहीत. तुम्ही इथे बघू शकता, कच्च्या कुरडीपेक्षा 4 पट तळलेली कुरडी फुललेली आहे. मस्त छान पांढरी शुभ्र हलकी कुरकुरीत झाली आहे. तर तुम्हाला आजची चिकाच्या कुरडीची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा. आणि सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.